ते किडे असे हाताने काढून बाहेर फेकायचे, श्वास रोखून धरायचा. आणि मित्रमेळामध्ये थोरल्या भावाकडनं योगासनाचे ते धडे गिरवलेले होते ना, की पुढं क्रांतिकारक आहोत आपण, कधी ना कधीतरी आपल्याला पकडलं जाईल, पकडलं गेल्यानंतर आनंदित यातना छळ आपला होणार आहे, तो सहन करण्याची जी प्रॅक्टिस लहानपणी केलेली आहे ती सगळी उपयोगी पडली. श्वास रोखून मांसाचे अर्धे कच्चे गोळे असे गिळून टाकायचे, किडे काढून तो भात तसाच खायचा. तर ह्या राजकीय कैद्यांना जेवण बनवण्यासाठी विशेष करून गुप्त रोग आणि महारोग झालेले आचारी ब्रिटिशांनी इथं ठेवलेले होते. कधी बघितलाय तुम्ही कुष्ठरोगी? कधी गेलायत आमट्यांच्या आश्रमामध्ये? बघितलायत ना कुष्ठरोगी? गुप्तरोगी बघितलायत कधी? भयान असतं ते. अशी माणसं मुद्दामून ह्यांचं जेवण बनवण्यासाठी ठेवलेली होती. अशा लोकांचं अन्न हा माणूस खायचा. हा म्हणजे सगळेच जण. कुठून तरी याचं मानसिक संतुलन बिघडलं पाहिजे. फाशीची शिक्षा का दिली नाही असा एक प्रश्न अनेकांच्या मनात उभा राहतो. बघा, भगतसिंगला फाशी दिली, तो हसत हसत लटकला, सावरकर घाबरट निघाले. नाही, फाशीसारखं सोपं मरण नाही. माणसाचं मनोबल जर संपवायचं असेल तर फाशी देऊन मुक्तता आहे. बरं, फाशी दिली की माणूस अमर होतो, मृत्यूमुळं माणूस महात्मा होतो. जसं एक महात्मा झाला आपल्या देशात, हुतात्मा होतो, त्याचा जय जयकार केला जातो. मग त्याला हुतात्माच होऊ द्यायचं नाही, मग काय करायचं? फाशी नाही द्यायची, जेलमध्ये आयुष्य सडवायचं. आणि इथे जर तो मेला तर ते भारतामध्ये कळण्याचाही काही प्रश्न नव्हता. सरळ बॉडी उचलली, बाजूच्या समुद्रात फेकून दिली. जाब विचारणार कोणी नाही. का इथला दोन कैदी कमी झाले, का मरण आलं, त्यांना कोण जाब विचारणार? ब्रिटिशांचंच सरकार जाणीवपूर्वक भारताच्या बाहेर अंदमान निकोबार बेटं शोधून काढून इथं सेल्युलर जेल बांधलं गेलं, त्याच्यामध्ये असे कैदी ठेवले गेले. गांधीजींना मात्र आगा खान पॅलेस.
सावरकरांना मात्र इथे, टिळकांना मात्र मंडालेला, वासुदेव बळवंत फडक्यांना मात्र तिकडे, बाकी सगळ्या क्रांतिकारकांना फाशी. ज्यांची ज्यांची ब्रिटिशांना भयंकर भीती वाटायची त्यांना त्यांना भयानक शिक्षा आहेत. आणि जे ब्रिटिशांना पूरक होते, यांचं नेतृत्व आपल्याला फायदेशीर आहे, त्यांना कधीच अशा शिक्षा दिलेल्या नाहीत. हा इतिहास आहे, मी काही मंच सांगत नाही. नुसतंच मी एकटाच दयेचा अर्ज करणार असं होतं का? अजिबात नाही. पहिल्या सहा महिने कोणाशीच गाठभेट नाही, कोणाशी दोन शब्द बोलणं नाही. तुम्हाला सकाळी बाहेर काढून शौच म्हणजे संडास करणं आणि अंघोळ करणं याच्यासाठी पाणी किती दिलं जात असेल? आपल्या सगळ्यांच्या बाथरूममध्ये आज एक बालडी असते, साधारण सगळ्यांच्या घरात असते एक बालडी असते आणि बाजूला एक चंबू असतो बघा, एक तांब्या असतो. तो तांब्या डोळ्यासमोर आणा. समुद्राचे तीन लोटे पाणी एका कैद्याला दिले जायचे. त्याच्यात संडास ढुंगण धुवायचं आणि उरलेल्या त्या पाण्यात अंघोळ करायची समुद्राच्या खाऱ्या पाण्याने. अशा अवस्थेमध्ये पुन्हा ते कपडे घालायचे, पुन्हा आतमध्ये नेऊन ढकलून दिलं की पुन्हा चोवीस तासांनी त्यांना बाहेर काढलं जायचं. भयानक अन्न कधीच पचणं अशक्य आहे. मग कृमी पडायच्या, पोटामध्ये खूप दुखायचं, जंत पडायला सुरुवात व्हायची. दिवसातून आठ आठ दहा दहा वेळा संडासला लागायची. किती आक्रोश केला, ओरडले, कोणीही बाहेर काढायला यायचं नाही. त्याच सात बाय अकरामध्ये जे तुम्ही बसला होतात ना, त्याच्याच एका कोपऱ्यामध्ये तिथंच लघवी करायची, तिथंच दिवसातले सात आठ वेळा जी संडासला लागेल ती तिथंच करायची. दुसऱ्या दिवशी ब्रिटिश वॉर्डन जेव्हा यायचा कोठडीमध्ये, तेव्हा भारतीय कैद्यांनी ब्रिटिशांची कोठडी घाण केली संडास करून. म्हणून आडवा बेडी, आडवी बेडी, उभी बेडी, त्याचे प्रतिकृती तुम्ही त्या दालनामध्ये बघितल्यात. आडवी बेडी म्हणजे असे पाय फाकून मध्ये आडवी शीख घातलेली असते की तुमचा पाय जवळ घेऊच शकत नाही तुम्ही. तुमच्या जांघेमध्ये जे काय रग लागते आणि ज्या काय ठणकायला लागते, वेदना सुरू होतात. आठ आठ तास, बावीस बावीस तास. उभी बेडी म्हणजे असं उभं राहायचं, हात वर करून, भिंतीला असे दोन खुंट्या, त्याच्यात हात अडकवला जायचा आणि पायामध्ये बेल्ट बेड्या घातलेल्या असायच्या. असा उभी बेडी करून माणूस निघून जायचा. तीन दिवसांनी, चार दिवसांनी उभी बेडी संपायची, येऊन ते लॉक काढलं जायचं, बॉडी धाडकन खाली कोसळायची.
पहिल्या सहा महिन्यानंतर ब्रिटिशांना वाटलं हा वेडा होईल बहुतेक माणूस, चान्सच नाही हो. सहा महिन्याने सुद्धा नॉर्मल. मग पुढची स्टेप, पन्नास पन्नास साठ साठ नारळ काढून सोलायचे. कधी सोललेत का नारळ? झाडाचा नारळ सोललायत ना? एक नारळ सोलायचा म्हणजे काय अवस्था होते. आमच्या घरात ते आमच्यावरच येतं सगळं. सोसायटीमध्ये चार झाडं आहेत साधारण असतात प्रत्येकाच्या सोसायटीत. ते काहीतरी महिना दोन महिन्याने एकदा काढतात आणि वाटतात ते. प्रत्येक घरटी दोन दोन तीन तीन येतात. ते आले की आमच्या बायकोने ठेवलेलेच असतात ते. आयला ते बघूनच मला अरे देवा, ते कोयता घ्यायचा, ते मार मार मारायचं, ते असं खेचायचं. असे एका वेळेला रोज पन्नास साठ नारळ सोलायचे. बरं, हे सगळं काम करत असताना गळ्यातल्या बेड्या, हातातल्या बेड्या कधीही कोणी काढायचं नाही. ही दुसरी पायरी. मग तिसरी पायरी, सोललेले नारळाच्या शेंड्या कुटायच्या. मोठे मोठे खलबत्ते त्याच्यामध्ये त्या टाकायच्या आणि त्या कूट कूट कुटायच्या. त्या कुटल्या जायच्या नाहीत, हात कापले जायचे, हाताला गट्टे पडायचे, रक्त पडायचं. एका ठिकाणी तर त्यांनी जन्मठेपेत लिहिलंय की शरीराचा असा कुठला अवयवच राहिला नाही जो वेदना होत नाही, तसा एकही अवयव शिल्लक राहिला नाही. आता वेदनांची पण इतकी सवय झाली की वेदना पण कोडग्या झाल्या. खूपच आपण एखाद्या मुलाला, मुलं कोडगी होतात बघा शेवटी, काहीच फरक पडत नाही, तसा तो वेदनांचाही फरक पडेल असा झाला. इतकी बॉडी त्या कुटून कुटून मऊ झाली त्या काथ्या तो की त्या काथ्याचे दोर बांधायचे. आता आपल्याकडे मिळतात बघा, आपण काथ्याचे दोर आणतो, ते ह्या नारळापासूनच बनवलेले असतात, पण ते आता मशीनमध्ये बनवतात. ह्या लोकांना असं बोटाने त्या कुटून मऊ केलेल्या असे त्याला वळ वळायचं ते. या सगळ्या शिक्षातून बाहेर आल्यानंतर म्हणाले आता welcome, सगळ्यात शेवटची आणि मोस्ट डेंजरस शिक्षा म्हणजे कोलूला बैलाच्या ठिकाणी तुम्हाला लावण्यात येईल. या सगळ्या शिक्षा माणूस भोगत होता, त्यांच्या बरोबरचे सर्व सहकारी भोगत होते. हे सगळं भोगत असताना ब्रिटिश कायद्याचा अभ्यास केलेला असल्यामुळं इथून सुटण्याचे कोणकोणते मार्ग अवेलेबल आहेत याचा अभ्यास, आणि सहा महिन्यानंतर सकाळी शौचाच्या वेळेला, दुपारी जेवणाच्या वेळेला आणि रात्रीच्या जेवणाच्या वेळेला सगळे कैदी एकमेकांना भेटण्याचं एक ठिकाण होतं ते.
ते जेव्हा जेव्हा भेटायला सुरुवात झाली तेव्हा तेव्हा ते जे काय दहा पंधरा मिनिटं मिळत असतील, रांगेत उभं राहून आपापलं जेवण जेवायचं आणि परत जायचं, तेवढ्या वेळात बाकीच्या कैद्यांना त्यांना मिळालेल्या ॲमनेस्टी पिटिशनच्या अधिकाराची जाणीव करून देत होता माणूस. अर्ज मागवा, तुम्ही अर्ज मागवले, ब्रिटिश शासनाला ते द्यावे लागतील. आणि फक्त एकट्याने दयेचे अर्ज केले नाही तर इथल्या सर्व राजकीय कैद्यांना ते ॲमनेस्टी पिटिशनचे अर्ज भरायला भाग पाडलं. नुसतंच भाग पाडलं नाही, त्या भाग पाडल्यामुळं इथले जवळजवळ सात ते आठ कैद्यांची शिक्षेतनं मुक्तता झाली. हे सावरकरांच्या दयेच्या अर्जाच्या पॉलिसीचं सगळ्यात मोठं यश होतं.